नमस्कार मित्रांनो, आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस सकाळी लवकर उठून तोंड हातपाय धुवून सकाळचा नाश्ता म्हणजेच तिथे पोट भरून वडापाव खाल्ले आणि यावर्षी दोन मेंबर नवीन ॲड झाले, तेही दोघंजणं आहेत. वडापाव खाऊन झाले की आम्ही धरणावर गेलो आणि तेव्हा आम्हाला कळालं की यावर्षी मोठी लांच नसून लहान बोट आहे. तर आम्ही गाडीत बसून धरणाच्या पलीकडे गेलो आणि पुढचा संपूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा. आत्ता इथं आराम चालू आहे तीन चार वाजेपर्यंत, नंतर आंघोळ करून पुढे चालायचं. आराम चालू आहे आता इथं. इथं आलो आता आंघोळीला धरणावरती, धरणाच्या कडेला. इकडून मागून चालत आलोय. इथं आता आंघोळ बिंघोळ चालू आहे.
ए पाटील, ए बघ मागं साखर. येतो येतो येतो. चला शिकायलाच काय.
आता झाली सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्यात. आता दोघं चौघ चौघं पाच जणच राहिले.
आता आंघोळ बिंघोळ करून निघलोय, आता पुढच्या मार्ग. हा इथे या गावात थांबलो होतो वांद्रे, आणि आत्ता वाजले ते चार तेवीस वाजले तर आता. आणि ही गाडी ह्याच्यामध्ये बॅगी बिगी मस्त पैकी. आणि चा बाकीचे चालते ते सगळेजण.
नाही रे, हल्लेलं तिथं चल. पटापट आणि पहिला तू जाऊ.
आता समोरचा जो डोंगर आहे ना त्याच्या पलीकडे जायचं. आता नदीच्या पात्रातून पाणी कमी झाले तिथून. तिकडं तो बाबा आता माडे काढतोय, इथे वरती हे मडकं आहे, त्यातून माडे काढतोय ते आता.
म्हणजेच नाही राहत.
तू काय म्हण
अरे बाबा ऐक, हे नाही सांगत तुला, हा प्रॉब्लेम झालाय म्हणलो ना तुला.
आता असलं पाय वाटेतून जायचंय झाड झुडपातून. इथे माशाचे जाळे, मासे पकडायला समोरच्या ह्याच्यात ध धरणात.
इथून आता समोर असं इकडं इकडं जायचं बाहेर, बाहेरून असं चलत चलत समोर जायचं. इथून वरती समोर वरती जायचं. पावसाळ्यात पूर्ण पाणी इथपर्यंत येतं वरती, त्यामुळे त्यावेळी जागा बनली अख्खी. इथून येतात दोघं जण. इथं माशांचे जाळे लावले ते पाणी इथपर्यंत म्हणजे भरपूर वरती जात असणार आहे. पावसाळ्यात पूर्ण भरलेलं असते. इथं माशांचे जाळे लावले ते.
सांगा चल. सांगा तर मग ते भरला सगळा. तू कुठे होता कामाला?
आत्ता इथं लुथरावनमध्ये आलो आहे. टाईम पाच पन्नास झाला आहेत.
तिथं पाण्याचं इकडे ना,
लुथरावनमध्ये आलो आहे. इथे पाणी बिणी पिते ते माठामधून.
तिथं काय काम आहे मग? तिकडे पाण्याचं आहे ना, घाटात गेले माझं रिसॉर्ट केलं ते
आत्ता सहा चार झाले तर सनसेट बी होते समोर डोंगरा मागे चाललं आता.
वर शंभर टक्के चुकली बरोबर का ते.
आत्ता पावणे आठ झालेत. आता डोंगर चढतो. टॉर्च लावून चौघ पाच जण आहे मी.
आम्ही मने खाली बघा, असंच हे रोड बरोबर आहे.
मला
काय म्हणला?
डोंगर झालं.
तसं कडे कडे नाही असं ना तिकडून नाही, तिकडून बघ ना वरती चढ आहे ना. राईटला राईटला वर.
हाय हाय जनावरांची वाटे इकडून येतो आपण, मागून जातो दुपारी.
एक वर्ष आपण देऊ शकलो होतो का?
हा
अख्खी झाड आहे तिन्ही साईडनी.
तो आपण मॅगी भजी नव्हतं का?
अचानक भयानक.
अख्खी झाडे काट्याची
वारं थंड आहे इकडं.
डांबरीलाच लागते वाटतं आपण.
बरोबर आलंय.
हाड मोकळ्याच्या जरा.
आपल्याला जायचं कुठं त्या लाईट येऊ ना.
आता आडगाव बारपे जिथं पाहिजे होतं तिथं मेन पोचलेले आता.